आज मी तुम्हाला चिकनची रस्सा भाजी करून दाखवणार आहे. 5 ते 6 व्यक्तीसाठीचं व्यवस्थित प्रमाण आहे. एकदम सोप्या पद्धतीने ही भाजी आपल्याला करायची आहे. भाजीचा कलर बघू शकता, ग्रेव्ही बघू शकता, खूपच जबरदस्त असा आहे आणि टेस्टला तर एक नंबर झालेली होती. जे पहिल्यांदा करत असतील ना त्यांना तर शाबासकी मिळाल्याशिवाय राहणारच नाही, एवढी जबरदस्त अशी टेस्ट होते, कलर चांगला येतो, कन्सिस्टन्सी छान येते. चला मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे, म्हणजेच 3 पाव चिकन घेतलं. त्याला 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये 1 चम्मच हळद आणि अर्धा चम्मच मीठ टाकलेलं, त्याला छान असं मिक्स केलं. बघू शकता मिक्स होऊन राहिलेलं आहे. हे माझे मिस्टर करून राहिलेले आहे, मी कधीच हे मिक्स वगैरे करत नाही. मिक्स झालेलं आहे. आता याला 15 ते 30 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे किंवा 15 मिनिटंही ठेवलं, वेळ नसेल तर तरी चालेल. 15 मिनिट झालेले होते. तर आता मी एक कुकर घेतला, त्यामध्ये 2 बुटले तेल टाकलेलं आहे. तर तुम्ही इथे कोणतंही भांडं घ्या, पण यामध्ये याचा बेस जो आहे ना तो जाड असला पाहिजे. अशा भाज्या करताना जाड बेस असलेलेच भांडे घ्यायचे. तेल गरम झालं, त्यामध्ये 2 तेजपान टाकलेले, नंतर 3 ते 4 मीडियम साईजचे कांदे बारीक केलेले म्हणजे चॉप केलेले आहेत ते टाकलेले. त्याला छान परतून घ्यायचे. बघू शकता तुम्ही चॉपरमध्ये चॉप केलेले आहेत, चांगले बारीक कापून घ्यायचे. छान ते 1 मिनिटासाठी परतून घ्यायचे. थोडे ट्रान्सपरंट झाले पाहिजे, म्हणजे एकदम पण जळले नाही गेले पाहिजे, पण 1 मिनिटासाठी तरी तुम्ही परतून घ्या. आता छान परतून झालेले आहे. त्यामध्ये 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकली. नंतर त्यामध्ये 1 चम्मच हळद टाकली, त्यालासुद्धा छान असं परतून घेतलं आणि थोडी कोथिंबीर टाकली. नक्की टाका या स्टेजला, खूप छान असं फ्लेवर येतो, स्वाद येतो. याला पण छान असं परतून घेतलं. आता परतून झालेलं आहे. यामध्ये जे आपण 15 मिनिटासाठी जे चिकन 15 मिनिटासाठी जे चिकन हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं ते टाकणार आहे. ते टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करायचं, चांगलं एकजीव करायचं, मसाल्याची कोटिंग त्याला आली पाहिजे. आणि मग याला 10 मिनिटासाठी आपण झाकून शिजवणार आहोत. आता बघू शकता चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. नंतर कलर बघू शकता तुम्ही याचा, वा वा वा, सुंदर असा सुगंध येत आहे. तर यावर आता आपण ताट ठेवायचं, चांगलं खोल असलेलं, आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी सोडायचं आहे. याने काय होईल की खालची भाजी जळल्या जाणार नाही, त्याला अंगचं पाणी सुटेल आणि पाणीसुद्धा हे वरती गरम होईल, म्हणजे गॅसही जळणार नाही आपली एक्स्ट्रा. आणि अशा भाज्यांमध्ये गरम पाणी सोडायचं, भाजीचा स्वाद द्विगुणित होतो, म्हणजेच खूप जबरदस्त होते. आता 10 मिनिटं झाले, बघू शकता तुम्ही पाणी गरम झालेलं आहे आणि भाजीला खाली बघू शकता मस्त असा रस्सा, म्हणजे त्याला पाणी सुटलेलं आहे.
बघू शकता तुम्ही. आता हे जे ताटावरचं पाणी होतं ते सोडून द्यायचं आहे त्यामध्ये आणि पुन्हा छान एकदा मिक्स करायचं. आणि यावर पुन्हा आपल्याला पाणी ठेवून घ्यायचं आहे, कारण की यामध्ये आपण गरमच पाणी सोडणार आहोत. पुन्हा पहिल्यांदाच सांगितलं मी तुम्हाला की अशा भाज्यांमध्ये, रस्सा भाजीमध्ये गरम पाणीच टाका. पुन्हा 10 मिनिटांसाठी शिजून झाल्यानंतर बघू शकता तुम्ही अशा प्रकारचं दिसत आहे. आता एक मी पीस घेते आणि याला दाबून बघते, म्हणजेच दबतंय की नाही ते बघते. तर हे शिजायचं राहिलेलं होतं, त्यामुळे मी पुन्हा त्याला टाकलं. थोडं थंड पाणी घेऊन त्याला दाबून बघितलं तर ते शिजायचं होतं. पुन्हा टाकलं त्यामध्ये आणि आता याला पुन्हा मी 5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. आता हे जे पाणी टाकलेलं होतं, 1 ग्लास पाणी होतं यावर, तर ते सुद्धा मी टाकून घेणार आहे आणि पुन्हा त्याला आता शिजवून घेणार आहे 5 मिनिटांसाठी. पण आता यावर मी पाणी वगैरे काही ठेवणार नाही. 5 मिनिटं झालेले आहे. आता बघू शकता मस्त असे शिजून राहिलेलं आहे. आता हे जेव्हा पण आपण शिजवत असू ते लो टू मीडियम फ्लेमवरच शिजवा, लो फ्लेमवर नका शिजवू, म्हणजेच मीडियम फ्लेमवर शिजवा, म्हणजे हे चांगलं एकसारखं असं शिजलं जाईल. बघू शकता आता शिजलेलं आहे, म्हणजे याला साधारण 25 मिनिटं लागलेले आहे शिजण्यासाठी. आता हे ज्या भांड्यामध्ये आपण धुवून घेतलेलं, जेव्हा हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं त्या भांड्यामध्ये टाकायचं आणि त्या कुकरमध्येच मी भाजी करणार आहे, म्हणजे भांडे पण जास्त भरले जाणार नाही. आणि बघू शकता हे जे पाणी दिसत आहे यामधलं ते सूप म्हणून तुम्ही पिऊ शकता. आता ह्या भाजीसाठी आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 3 कांदे घेतलेले आणि 1 टोमॅटो आणि 1 खोबऱ्याचा एवढा तुकडा घेतलेला आहे, सुक्या खोबऱ्याचा. तर जर तुम्हाला ग्रेव्ही थोडी पातळ पाहिजे असेल किंवा तुम्हाला जास्त जणांसाठी करायची नसेल तर तुम्ही इथे कांद्याचं प्रमाण कमी करू शकता. तर 5 ते 6 जणांसाठीचा व्यवस्थित ग्रेव्ही म्हणजे होते किंवा पातळसुद्धा तुम्ही आता शेवटी बघाल तर भाजीची कन्सिस्टन्सी दिसेल तुम्हाला. तर त्यामुळे तुम्ही आपलं पाण्याचं प्रमाण, रस्स्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे कांदे, टोमॅटो आणि खोबरं जे आहे ना छान असं आलटून पालटून शिजवून घ्यायचं. शिजून झालेले ते काढून घेतलं आणि नंतर मग पुन्हा दुसरे एका पॅनमध्ये थोडे धनिया घेतलेले आहे, 1 ते 1.5 चम्मच वगैरे साबूत धनिया, त्याला छान भाजून घेतले. नंतर 2 चम्मच वगैरे मी तीळ घेतलेले आहे, त्यालासुद्धा छान असं लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं. एकदम हाय फ्लेम करू नका, नाहीतर जळल्या जातील. थोडं कलमीचा तुकडा घेतलेला आहे 2, नंतर एक मोठी विलायची आणि चक्रीफूल आणि लवंग, मिरे वगैरे 2-2 3-3 वगैरे घेतलेले आहेत. ते छान मस्त असे लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचेत. आता भाजून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. गॅस बंद करायची. इकडे आपले कांदे, टोमॅटो, खोबरंसुद्धा थंड झालेलं, याचे छिलके काढून घ्यायचे. आता थोडंफार काळं वगैरे मसाल्यामध्ये आलं तरी काही फरक पडत नाही, याचा छान असा स्वाद येतो. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे याचे छिलके काढून घ्यायचे. थोडे शिजले असल्यामुळे ते हातातून फिसलतात, तर ते काढून घ्यायचे. नंतर टोमॅटोसुद्धा बघू शकता असे छिलके वरतीच निघतात, तर त्याचे सुद्धा छिलके काढून घ्यायचे आणि अशा प्रकारचे मोठे मोठे 4 काप करायचे दिसत असल्याप्रमाणे. आता यामध्ये जे काळं वगैरे दिसत आहे ना ते गेलं तरी काही हरकत नाही, छान असा स्वाद येतो भाजीला, थोडंफार गेलं तरी काही हरकत नाही. नंतर जे खोबरं होतं आपण भाजून घेतलेलं त्याचे सुद्धा असे पातळ काप करायचे, नाहीतर मग खलबत्ता असेल ना तर त्याच्यामध्ये थोडं त्याला आदलदुदल असं ठोक म्हणजे ठेचून घ्यायचं. आता हे सगळं जे भाजलेलं आहे ते सगळं मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं. त्यामध्ये 10 ते 12 किंवा 8 ते 10 अशा लसणाच्या पाकळ्या टाकायचा, आलाचे असे तुकडे टाकायचे थोडेसे. नंतर जे भाजलेले तीळ वगैरे होते ते सगळं टाकून घ्यायचं, सुके मसाले जे होते. नंतर यामध्ये थोडी कोथिंबीर आणि 1 ते 2 चमचे पाणी टाकून याला छान ग्राइंड करायचं. आता ग्राइंड करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे दिसते. आता हे एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. भांड्यामध्ये काढून झालं. आता ज्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपण काढून घेतलेले होते मसाले त्यामध्ये पाणी टाकून त्या पाण्याचा आपण यूज करणार आहे, ते समोर सांगते. नंतर त्या कुकर जो कुकरमध्ये आपण शिजवलं होतं त्यामधलं मी काढून घेतलेलं सगळं गंजामध्ये आणि त्याच कुकरमध्ये मी तेल टाकलेलं आहे 4 बुटले. त्या तेल तापलं की त्यामध्ये थोडासा कांदा बिलकुल अर्धा वगैरे म्हणजे स्टार्टिंगला, आणि नंतर मग तेल तापलं की त्यामध्ये 2 ते 3 चमचे मी तिखट घेतलेलं आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची घेतलेला आहे, नंतर धनिया पावडर 2 चमचे घेतलेला आहे. आणि हे शिजवत असताना एकदम लो फ्लेम ठेवायची, याला छान 15 ते 20 सेकंदासाठी छान असं शिजवून घ्यायचं. त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून गेला पाहिजे. नंतर मग जे आपण मसाला मिक्सरला ग्राइंड केलेला होता तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये. हे शिजवत असताना एकदम लो फ्लेम ठेवायची, बिलकुल हाय फ्लेम करायची नाही, कारण की मसाले शिजले ना तर भाजीचा टेस्ट, फ्लेवर म्हणजे ते स्वाद जो आहे ना तो एक नंबर, तर घमघमाट सुटतो सगळ्या घरामध्ये, एवढं जबरदस्त सुगंध येतो. आता हे सगळं वाटीमध्ये जे मिश्रण काढून घेतलेलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं. मी जेवढं मिक्सरला ग्राइंड केलेलं होतं ते सगळं मी यामध्ये टाकलेलं आहे आणि याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता तुम्ही या स्टेजला मीठ टाकू शकता किंवा नंतरसुद्धा टाकू शकता, तुम्ही रस्सा टाकल्यानंतर वगैरे. पण आधी आपण जेव्हा मॅरिनेट किंवा 15 ते 20 मिनिटासाठी ठेवलेलं होतं तेव्हा आपण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे तुम्ही मीठ आपल्या स्वादानुसार इथे टाकू शकता. कोथिंबीर टाकली आणि छान त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मी एका मिनिटासाठी त्याला झाकून अशा प्रकारे शिजवून घेतलं. मसाल्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे यासाठी. बघू शकता मस्त असा मसाला शिजलेला आहे आणि मस्त असा घमघमाट सुटलेला आहे घरामध्ये. आहा. आता यामध्ये जे आपण चिकन शिजवून घेतलेलं होतं ते सगळं तुम्ही यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला छान मस्त परतून घ्यायचं आहे. आता बस आपली ऑलमोस्ट भाजी रेडी आहे आणि शिजवायचं, शिट्टी लावायचं काही टेन्शन नाही. बघू शकता मस्त याला मसाल्यामध्ये एक नंबर असं शिजू द्यायचं. आहा हा, सुंदर. आता याला मस्तपैकी शिजू द्यायचं. यावर ताट ठेवायचं, खोलगट मगाचंच असलेलं, ते भांडे भरवायचे नाही आपल्याला. <laughs> आणि जे मिक्सरला जे पाणी आपण मसाल्याचं काढून घेतलेलं तेच पाणी यामध्ये टाकायचं ताटावर आणि तेच पाणी आपण गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे खाली लागणार तर नाहीच, पण पाणीसुद्धा हे गरम होईल. आणि रस्सा भाजीला कधी पण गरम पाण्याचाच तुम्ही इथे वापर करा. आता भाजी बघू शकता, या स्टेजला सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता, एवढी भाजी जबरदस्त झालेली आहे. पण तुम्हाला रस्सा पाहिजे आहे, तुम्हाला अजून त्याला रस्सा सोडायचा आहे, अजून पातळ भरपूर करायची असेल तर तुम्ही इथे करू शकता, तुम्हाला जशी पाहिजे त्यानुसार. फक्त तुम्हाला या स्टेजमध्ये म्हणजे थोडी जास्तच भाजी करायची असेल तर तुम्ही इथे तिखट जास्त टाकू शकता, जेव्हा आपण तिखट टाकलेलं होतं तेव्हा. पण 6 लोकांसाठीचं व्यवस्थित प्रमाण आहे, तिखट मीठ वगैरे सगळं. आता 2 मिनिटासाठी याला शिजवून घेतलं. 2 मिनिटानंतर इथे बघू शकता, हा हा हा, मस्त तेलामध्ये अशी शिजलेली आहे, मसाल्यामध्ये मस्त असं कोटिंग आलेलं आहे. आणि जे आपण ताटावर जे पाणी ठेवलेलं होतं गरम होण्यासाठीचं, ते पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहे. म्हणजे जे मिक्सरच्या पॉटमध्ये आपण पाणी ठेवलेलं होतं ना, त्यामध्ये ते गरम झालेलं पाणी याला आपण टाकून घेणार आहे. म्हणजे ते पाणी वेस्टेज जाणार नाही, मसाला वेस्टेज जाणार नाही, पाणी गरम सोडल्या जाईल. बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने भाजी आहे, गॅस वाचतो थोडा आणि भाजी टेस्टी होते.
हा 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 बघू शकता. आता तुम्हाला या स्टेजला पुन्हा पाणी सोडून घ्यायचं असेल तर तुम्ही गरमच पाणी सोडा, थंड पाणी प्लीज सोडू नका. आता मला एवढीच कन्सिस्टन्सी पाहिजे होती, त्यासाठी बस 1 मिनिटासाठी मी याला फक्त शिजवून घेतलं आत्ता आणि बस भाजी एकदम रेडी आहे. बघू शकता. गॅस बंद करायची आणि मस्त अशी कोथिंबीर सोडायची. भाजी बघू शकता तुम्ही मस्त अशी दिसत आहे आणि बघू शकता पण खाऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. भाजी मस्त गरमागरम भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत जबरदस्त लागते. हा हा सर्व करून घेऊया. जबरदस्त म्हणजे चिकन एक नंबर शिजलेला आहे, ग्रेव्ही कन्सिस्टन्सी, त्याचा कलर बघू शकता. हा हा जबरदस्त, खूपच मस्त आलेला आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा अशा प्रकारची ही भाजी. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तोपर्यंत पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care, see you.